जश्न मना रहे आज आप लोग, किस तरीके से जश्न मना रहे आज आप
हम लोग आज बहुत खुश हैं और हम लोग बहुत ही अच्छा हमें लग रहा है कि और हमारे डोंबिवली वालों को, हमारे डोंबिवली वाले जो शहीद हुए हैं और हमें बहुत तकलीफ थी, आज हम बहुत खुश हैं.
आज डोंबिवली के लोगों को मन की शांति मिली इस जो है स्ट्राइक के बाद.
हाँ, आज हमें इंसाफ मिला है, मन की शांति हमें मिली है.
इंसाफ मिला है, प्रधानमंत्री मोदी के बारे में क्या कहेंगे, जिन्होंने जो कहा वो करके दिखाया?
मोदी के
मोदी जी जो कहते हैं वो करते हैं, देर करेंगे, थोड़ा करेंगे, लेट करेंगे, लेकिन करते हैं, वो पूरा करते हैं. जो उन्होंने वादा करते हैं वो पूरा करते हैं और निभाते हैं अपना वादा.
आगे भी ऐसी ही कार्रवाई चाहते हैं आप?
हाँ, आगे भी हम ऐसी कार्रवाई चाहते हैं और पाकिस्तान के लिए भी वो अंदर घुस के मारे वो.
भारत माता की
बघायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, ज्या प्रकारे बदला जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करताय?
आता आम्हाला असं काही एक्सेप्टेशन नव्हता. आम्ही रात्री झोपलो, काही माहीत नव्हता, फक्त एवढं सांगितलेलं की मॉकड्रिल होणार आहे. सकाळी उठलो की आम्हाला न्यूज आला की असं असं झालंय. आम्ही तर खूप हॅपी आहेत, आम्ही खूप हॅपी आहेत.
नक्कीच तुम्ही सिंदूर या ठिकाणी एकमेकांना लावता, एकमेकांना पेढे भरवलेत, काय सांगाल, काय भावना आहे? कारण डोंबिवलीकरांनी तीन
तीव्र भावना आहे, खूप तीव्र भावना आणि हे होणं गरजेचं आहे आणि गरजेचं होतं, कारण पाकिस्तानचे ज्या खुरापतखोर पाकिस्ताननी ज्या खुरापत पाकिस्ताननी ज्या खोडाकराचं काम केलं ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा अटॅक झाला, खूप आनंद झाला आणि पाकिस्तानला.
नक्कीच नक्कीच कसं पाहता सिंदूर ऑपरेशन हे राबवलं गेलं भारताकडनं आणि नऊ ठिकाणी हे हल्ले जे आहेत ते करण्यात आले.
पहिली गोष्ट, आधी ज्या आतंकवादीने जो हल्ला केला त्या त्या जे मृत्युमुखी झाले त्यांच्या पहिल्या ना त्यांना भावपूर्ण आम्ही श्रद्धांजली वाहतोय. पण यासाठी करा तगडा करारा जवाब आमचे भारत देशाचे पंतप्रधान, त्यांना आम्ही पितामह म्हणू, अशा पंतप्रधानांनी आता सगळा म्हणजे करारा जवाब दिलाय आणि कालच एवढा मोठा हल्ला केला. आम्ही खूप आनंदित आहोत. आम्ही मी अजून एक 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 चुन चुन के मारोगे आणि आम्ही तोपर्यंत गप्प बसणार नाही तोपर्यंत या आतंकवादी पूर्ण नष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही भारत देशाच्या पंतप्रधान यांना शुभेच्छा देऊन त्यांनी आम्ही आनंद व्यक्त करतोय.
नक्कीच
त्यांच्या प्रतिकार हल्ला झालाच पाहिजे.
नक्की डोंबिवलीकरांनी डोंबिवलीचे तीन नागरिक या हल्ल्यामध्ये गेले होते आणि आज जशास तसं उत्तर दिल्यानंतर एक वेगळाच उत्साह या ठिकाणी पाहायला मिळते. काय वाटतं, हे अपेक्षित होतं तुम्हाला?
हा, आम्हाला होतं का मोदी असं करणार आहे आणि ते बदला घेतले, आम्हाला खूप चांगलाच झालेला आहे आणि आमच्या मनाला शांती भेटलेली की आमच्या न- डोंबिवलीचे जे नागरिक शहीद झाले त्यांच्या मोदींनी बदला घेतला.
समाधान वाटतंय आज तुम्हाला? समाधान
आम्हाला आम्हाला समाधान वाटतो.
तर नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर एकमेकांना पेढे भरवले जात आहेत आणि जयघोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा या ठिकाणी डोंबिवलीकर देताना पाहायला मिळत आहे. खरं तर आपण बघितलं तर हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने या तिघांचाही या अतिरेकी हल्ल्यामध्ये बावीस एप्रिल रोजी मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर देशभरामध्ये एकंदरीतच संतापाची लाट जी आहे ती उसळलेली होती. आणि आपण आता बघतोय की जशास तसं उत्तर दिल्यानंतर भारताने एक आनंद जो आहे तो व्यक्त केला जातोय. अर्थात दुःख सुद्धा आहे, कारण आपण सव्वीस आपले जे नागरिक आहेत ते या हल्ल्यामध्ये आपण गमावलेले होते. त्यामुळे आता कुठेतरी सुरुवात झालेली आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिक देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी सीमा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.